एवढ्या मोठ्या गळ्याचा ब्लाऊज घालत तुझ्यात कॉन्फिडन्स येतो कुठून, असे बरेच प्रश्न मला विचारले. इतकी मोठी पाठ उघडी असते तुझी, तुझा नवरा काही बोलत नाही का? तर लग्न झाल्यानंतर जवळपास पाच सहा वर्ष माझ्या पाठीवर असे काही डाग होते, त्यावेळी मी कधीच असे घालत नव्हते.
हे
घाणेरडे स्ट्रॉबेरी लेग आणि हातावरचे हे असे रेड रेड बम्प्स तुम्ही पाहता किती घाण वाटायचे. माझा कॉन्फिडन्स पूर्ण लो होता. चेहऱ्यावर तर ॲक्ने होतेच, पण पाठीवर आणि बॉडीवर सुद्धा यायला लागले.
रोज
साबण वापरणारी मुलगी मग वापरायला लागली प्लिक्सचं जामून ॲक्ने कंट्रोल बॉडी वॉश आणि हे इतकं अमेझिंग रिझल्ट देईल मला कधीच वाटलं नव्हतं मंडळी.
या
यामध्ये आहे टू पर्सेंट सॅलिसिलिक ॲसिड, जे ॲक्ने कॉझिंग बॅक्टेरियाला एकदम जडापासून मुक्त करतं.
या
यामध्ये वन पर्सेंट ग्लायकोलिक ॲसिड आहे, जे तुमच्या डेड स्किनला रिमूव्ह करून तुमच्या स्किनला एक्सफोलिएट करते. टू पर्सेंट ॲलोवेरा, जे तुमच्या स्किनला हायड्रेट करतं प्लस नरिशमेंट सुद्धा देतं. विशेष म्हणजे यामध्ये असलेल्या जामून एक्स्ट्रॅक्टच्या डिटॉक्सिफाय प्रॉपर्टीज ज्या आहेत ते तुमच्या स्किनला रेडियंट अँड ग्लोईंग बनवतं.
गोरी.
गोरी नाही पण सुंदर पाठ तर आहेच ना, त्यामुळे मी हे सगळं घालते. तुम्हालाही पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिंक टाईप करा.